पावसामुळे पुणे मेट्रोचं उद्घाटन लांबल्यानं महाविकास आघाडी आक्रमक. महाविकास आघाडीचा मेट्रोचं उद्घाटन करण्याचा प्रयत्न 29 सप्टेंबरला लोकार्पण करणार. अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर महाविकास आघाडीचं आंदोलन मागे. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीचा आज निकाल. मतमोजणीला सुरुवात. आदित्य ठाकरेंची युवा सेना आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये थेट लढत. कोण बाजी मारणार याकडे लक्ष. विदर्भ मराठवाड्यानंतर अमित शहांच्या टार्गेटवर मुंबई. मुंबईसाठी अमित शहांचं विशेष प्लॅनिंग. स्वतः घेणार डेंजर झोनमधील मतदारसंघांचा आढावा. अजितदादांच्या राष्ट्रवादीची मतं न मिळाल्यानंच लोकसभेत पराभव. एका इंग्रजी वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. केंद्रीय निवडणूक आयोग 2 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर. आज मुंबईत राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक. मुंबईत राजकीय पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत करणार चर्चा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून 2 दिवस अमरावती दौऱ्यावर. विदर्भातील 11 जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत घेणार बैठक. विधानसभा निवडणुकीसंदर्भात करणार चर्चा. शिर्डीत आज महिला सशक्तीकरण मेळावा. मुख्यमंत्री शिंदे, फडणवीसांसह अजित पवार राहणार उपस्थित. शिर्डीच्या साईबाबांचंही घेणार दर्शन. महाराष्ट्रात अत्याचारांचं सत्र सुरूच. पुण्यात 2 विद्यार्थिनींवर कॉलेजमध्येच अत्याचार. अकोल्यात 10वीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर तर शिक्रापूरमध्ये 3 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार. मुंबई उपनगरात जोरदार पाऊस. कल्याण, अंबरनाथ, कसारा, कर्जतमध्ये मुसळधार तर Palghar, Raigad, पुणे आणि Nashik ला आज अतिवृष्टीचा इशारा. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या भाविकांसाठी आनंदाची बातमी. आता विठ्ठल मंदिरात पूजेसाठी करता येणार ऑनलाईन नोंदणी. 1 ऑक्टोबरपासून होणार ऑनलाईन नोंदणीला सुरुवात.